आज तुमचं स्वागत आहे
Ashtu's किचनमध्ये.
आता मी आता किचनमध्ये बसले. आता मला चॉकलेट करायचं आहे.
चॉकलेट?
हा.
बरं ठीक आहे. पहिल्यांदा काय करणार आहे दिदू?
आधी पहिल्यांदा याच्यात टाकणार आहे.
हां, टाक. मग नंतर हे गॅसवर ठेवाय म्हण ना.
अशी नंतर मी हे गॅसवर ठेवणार आहे आणि मग त्याच्यात आधी तूप टाकणार आहे, आधी देश टाकणार आहे.
आत गॅस.
आधी मी गॅस चालू करणार, माझी मम्मी करणार आहे.
घे आता हलून हळूहळू. आता काय करतोय आपण हे Ashtu?
आता आम्ही चॉकलेट बनवणार आहे.
आणि हे चॉकलेट आता त्यात टाकले का?
हा.
ओके, त्यानंतर काय करणार आहे?
आणि माझ्या मम्मीने गॅस चालू केले, आता मी हलवणार आहे.
इकडं सांग सगळ्यांना.
आता माझ्या मम्मीने गॅस चालू केले, मी सगळं हलवणार आहे. मग त्याच्यात तूप टाकणार आहे, साखर टाकणार आहे, मिक्स करणार आहे.
बरोबर. चल. हे बघा मित्रांनो, ह्या Ashtuला ना वेगवेगळ्या रेसिपी करायचा इतका शौक आहे आणि ती काही पण करत असते. काही पण म्हणजे नाही का, वेगवेगळ्या रेसिपीज करत असते. आज ती तुम्हाला बनवून दाखवणार आहे
चॉकलेट.
चॉकलेट. यस, हो दे आता मिळते. सायमल्टेनियसली त्याच्यात आहे ना एक चमचा तूप टाकायचं आहे.
तूप थोडी त्याला
कमी करायचं. हां, त्याच्यात तूप टाकायचं. थांब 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 थांब, मी ओपन करते. थांब. थांब थांब, मी टाकते.
थांब, मी टाकते, मी टाकते.
काढून देते, तू टाक, हात भाजेल. असं एवढं असं तूप टाकलंय. हा, वरून धर हा आणि कमी वाढवायचं नाही.
हा.
हां, आता त्यानंतर आपण टाकणार आहोत त्यामध्ये एक वाटी साखर.
आता मी टाकणार आहे.
धर ही.
मी
एवढीशी साखर त्यात टाकली. टाक. चमचा कुठे ठेवला? हां हां, टाक तेवढी सगळीच. तूप अजून लागणार आहे त्याला. थांब, हात काढ.
एवढंसं तूप.
हे बघा मित्रांनो, एवढंसं तूप टाकलंय. बघ, सांग ना.
हॅलो मित्रांनो, एवढंसं तूप टाकले आता.
अजून थोडंसं टाकूया.
खाली पडलं.
टाक. आता यामध्ये काय टाकायचं आहे? थोडंसं पीठ.
पीठ.
आता ते ना झाकण लावून घ्यायचं असतो आणि 2 मिनटं असा धर मोबाईल याच्यावर.
हा.
मी तोपर्यंत पीठ. हे बघा, पिठाचं प्रमाण आहे ना खूपच खूप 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 कमी घ्यायचं आहे आणि त्यात असं मिक्स करून घ्यायचं, मिक्स मिक्स. आता हा चमचा गरम झाला. असे गोळे होणार नाही ना याची काळजी घ्यायची. असे एकदम बारीक करून घ्यायचे आणि हे सगळं मंद, एकदम मंद आचेवर होऊ द्यायचं, खूप मंद आचेवरती. तुम्ही यात मिल्क पावडर पण टाकू शकता, थोडी कोको बटर का पावडर पण टाकू शकता आणि काय अजून, हां, कोको बटर पावडर पण टाकू शकता, मिल्क पावडर पण टाकू शकता आणि
तो तर मग
त्यात तुम्ही साखरेऐवजी गूळ पण टाकू शकता.
ठेवते.
म्हणजे जे तुमच्या मुलांना आवडतं ना, म्हणजे ज्या साखरेची किंवा गुळाची टेस्ट ज्यापैकी जे पण आवडतं ना ते तुम्ही टाकू शकता. आणि हे कंटिन्युअसली असं मिक्स करून घ्यायचं आहे जोपर्यंत हे मिश्रण असं एकजीव होत नाही आणि एकदम असं थोडंसं पातळ होत नाही ना, ते असं कंटिन्यू हलवत राहायचं. म्हणजे आपली साखर जोपर्यंत मेल्ट होत नाही आणि असं एकदम असं मिश्रण कसं असं एकदम असं जाळीदार आणि असं मौसूद होत नाही तोपर्यंत हे असं हलवायचं आहे. बस ती तू काय टाकते आता?
तुपले भारी ना पोळी टाक.
टाक ना, टाक थोडं टाक.
पोळी थोडं थोडस पोळी टाक.
पोळी नाही टाकत, पोळी नाही टाकत थोडी का.
पोळी टाकलं मग काय होतं?
तुझी रेसिपी आहे ना, मी करते ना, आवर इकडे लक्ष दे. मग आपण हे कंटेनरमध्ये सेट व्हायला ठेवू आणि मग जेवण करू.
हा,
असं तुम्ही मुलांना घरच्या घरी चॉकलेट करू शकता, म्हणजे खूप छान रेसिपी आहे ही. हो, म्हणजे बाजारातले चॉकलेट घेण्यापेक्षा ना, आणि ते आम्ही टाकले ना फर्स्ट टाईम तर ते चॉकलेट सेट होते.
ते मी धरते.
चॉकलेट सेट्स जे तुम्हाला नाही का व्यवस्थित आणि मिळू शकतात बाजारात. आता हे असं झालेलं आहे आपलं आणि आपण मी याला आता कंटेनरमध्ये काढून घेते एका. त्याला थोडंसं मी तूप चोळते, ते आता सेट होईल. हां, आणि हे एका कंटेनरमध्ये काढून घ्यायचं पटकन, म्हणजे ना ते जळणार नाही. ठीक आहे, असं हळूहळू काढून घ्यायचं.
मग त्याचं आईस्क्रीम बनणार.
हां, आता हे असं सेट होण्यासाठी आम्ही काढून घेतलं आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता.
होता.
आणि हे मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे, ते माहीत नाही पण 1-1.5 तासासाठी फ्रीजमध्ये ठेवणार आहोत आणि त्याचं चॉकलेट तयार होणार आहे. तर आम्ही तुम्हाला चॉकलेटला दाखवण्यासाठी परत भेटूया. बाय बाय. बाय बाय कर आता त्यांना.
Bye bye.
See you.
See Good night. आता मी जवळ
आणि आमचा चॅनल आवडल्यास सबस्क्राईब करा आणि माझ्या अशाच चॅनलला
सबस्क्राईब करा.
आणि मी नंतर एक आणखी दुसरी रेसिपी घेऊन येणार आहे, सांग.
हा, मी दुसरी रेसिपी घेऊन येणार आहे.